जो कोणी गुन्हेगार असेल ना तर त्याला कडक शिक्षा व्हावी ही माझी इच्छा आहे. तू बिंदास पुढे जाईन, पुढे बोल, पण ह्या गोष्टींना तू सहन करशील ना तर तुला अजून त्रास होईल.
माझ्यासोबत नृत्यांगना gautami patil आहे. खरं तर सतत वेगवेगळ्या कारणामुळे gautami patil या चर्चेत येत असतात. आता त्यांचं एक नवीन गाणं येत आहे, त्या गाण्याबद्दल सुरुवातीला आपण gautami patil यांच्याकडनं जाणून घेऊया. लावणी करताना तर लोक अक्षरशः तुम्हाला डोक्यावर घेतात, काय माहोल असतो हे वेगळं सांगायची गरज नाही. आता तुम्ही गाण्याच्या माध्यमातून दिसणार आहात.
दोस्ती दिलवाली हे गाणं आहे, आज लॉन्च झालं आहे. गाणी गाणं खरंच खूप छान आहे. सर्वांनी बरेच मला सर्व प्रेक्षक वर्ग खूप भरभरून प्रेम देतं. मी तर म्हणते हे गाणं बघा, दोस्तीवरचं गाणं आहे आणि मी कुठंतरी थोडी ऍक्टिंग केली आहे, <laughs> मला जे जमत नाही ते प्रयत्न केलाय, पण खरंच खूप छान वाटलं मला हे गाणं करताना. आमची ऑल टीम खरंच खूप छान होती, सर्व छान होते आणि गाणंही खूप छान झाले. सर्वांनी आवर्जून बघा, दोस्तीवरनं हे गाणं आहे.
नक्कीच. गौतमीला आपण कायम असा जल्लोष पूर्ण वातावरणात बघत असतो गौतमी, पण मागच्या एक आठ दहा दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण आहे, अर्थात ते वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येमुळे आहे. या प्रकरणाबद्दल gautami patil व्यक्तिशः महिला म्हणून तुला काय वाटतं हे मला जाणून घ्यायचं आहे, कारण तू स्वतः त्या कुटुंबियांच्या संपर्कात सुद्धा होती, म्हणजे एक शो तू त्यांच्यासाठी केला होता.
बरोबर आहे, हे सगळं जे म्हणजे जे झालं ते खरंच खूप दुर्दैवी होतं. मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, पण जो कोणी गुन्हेगार असेल ना तर त्याला कडक शिक्षा व्हावी ही माझी इच्छा आहे. आणि बस मी बाकी काय, आणि हा मी जाते, मी गावो गावोगावी जाते, मी माझी कला सादर करते, पण त्याच्या व्यतिरिक्त माझा संबंध म्हणजे असं नाहीये की आयोजकांशी वगैरे तुम्ही बरेच लोक काही गैरसमज करत असतील तर तसं नाहीये. मी गेले की मी डायरेक्ट स्टेजवर असते, स्टेजवरनं माझा डान्स झाला, कार्यक्रम संपला की मी परत माझ्या गाडीतनी मी निघते. माझा आयोजकांशी काही म्हणजे जास्ती संबंध नसतो. मी माझा डान्स केला, कला सादर केली की मी निघून जाते. माझी जी मॅनेजमेंट टीम आहे पूर्ण, हे सगळं ते बघतात. कार्यक्रम घेण्यापासून तर ह्या सगळ्या गोष्टी त्या बघतात, म्हणून याच्याशी माझा काही संबंध नाही. तुम्ही जे सर्व लोक जे म्हणजे मला ह्या गोष्टीत मला तर म्हणते मी ह्यात पाडू नका मला बाबा की माझी खरंच यात काही चूक नाहीये, पण जे काही झालं ते खरंच जो कोणी आहे ना त्याला शिक्षा मिळावी ही माझी आवर्जून खरंच इच्छा आहे.
त्या हगवणे कुटुंबाने खूप बडेजाव केलेला आहे, वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या समोर येत आहेत. अशा तुझा जेव्हा कार्यक्रम झाला होता तेव्हा तुझ्या कार्यक्रमाचं संपूर्ण मानधन तरी त्यांनी दिलं होतं का?
मला सगळं त्यावेळेस माझं सगळं म्हणजे व्यवस्थित झालं, कार्यक्रम व्यवस्थित झाला, छान कार्यक्रम पार पाडला, आम्ही तिथून निघून आलो, काही अडचण नाही, अडथळा नाही, काहीच नाही झालेलं, सगळं व्यवस्थित होतं.
बरं, पण एक महिला म्हणून तुला काय वाटतं, कारण त्या वैष्णवीच्या वडिलांनी पण जी प्रतिक्रिया दिली होती की मुलींनो अशा प्रकारे लव्ह मॅरेजच्या वगैरे भानगडीत पडू नका, आई वडील जे सांगतात ते तुम्ही ऐका, त्याला कितपत तुझं समर्थन?
मी खरंच मी ते पाहिलं, मला म्हणजे एकदम मन भरून आल्यासारखं ते.
खरंच त्यांनी त्यांनी जे लोकांना म्हणजे एक निरोप दिलाय पोरींना, म्हणजे त्यांनी एक सांगितलंय की अरे तुम्ही लव्ह मॅरेज करता, तुम्ही पळून जाता किंवा काय, तर ह्या गोष्टींना आई वडिलांनाही फेस करावं लागतं.
हम्म.
असं नाहीये की फक्त त्या पोरींनाच, किती पण केलं तर आई वडील किंवा म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर, आता बघतो. बरोबर
तर मी तर एकच सांगल, तुम्ही ज्या गोष्टी करतायत त्या करू नका. तुमची चूक, तुम्हाला थोडीशी चूक महागात पडेल.
बरोबर.
आणि आवर्जून मी म्हणते, कुठली महिलावर जर असं काही होत असेल ना किंवा काही घडत असेल तर तिने शांत नाही बसलं पाहिजे. मला हे कळतं, तू बिंदास पुढे जा आणि पुढे बोल, पण ह्या गोष्टींना तू सहन करशील ना तर तुला अजून त्रास होईल, म्हणून सहन करू नका.
हम्म.
आणि महिला वर्ग, मी खरंच सांगते, घाबरू नका कोणालाही, अगदी मस्त बिंदास बोला आणि पुढे जा.
नाही, पण यामध्ये जर मयुरीची मोठी जाऊ जी आहे, सॉरी वैष्णवीची मोठी जाऊ Mayuri जी आहे, तिने सुद्धा तक्रारी केल्या होत्या, पण त्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही.
Thank you so much. Please request आहे की आपण आता थांबवायचं आहे.
मला ह्या गोष्टीचं नाही माहिती, मला जेवढं माहिती होतं मी तेवढं
पण तू आता महिलांना काय आवाहन करशील या निमित्तानं?
मी मी तेच सांगितलं की महिला वर्गांना मी एकच सांगते की तुम्ही जे घाबरून राहतात किंवा याला नाही याला बोललं तर काय होईल, किंवा फॅमिलीमधलं आपलं काही असेल की फॅमिलीतलं का कोणी असू दे की हिला बोललं तर मग माझ्या म्हणजे मला काय बोलतील किंवा काय, अशा गोष्टी आपण घाबरतो बऱ्याच काही, तर त्या गोष्टींना आहे ना सामोरं जा, घाबरू नका.
हम्म. काय बोल?
कोणाला काय बोलायचंय, काय करायचंय, कोणी येतंय का आपल्याला बघायला, आपलं पोट आपणच चालवतो. मला एकच कळतं की तुम्ही बिंदास पुढे जा, अजिबात घाबरू नका.
पण अशा सगळ्या प्रकरणामुळे गौतमी लग्न या विषयाबद्दल थोडीशी अधिक जागरूक झाली आहे किंवा काय विचार करणार आहे गौतमी?
मला हा लग्नाचा प्रश्न विचारला की असं वाटतं मी निघून जावं. नाही, मी मला लग्नाचा अजून विचार आला नाहीये, मी लग्न अजून करणार नाहीये. मला एक कळतंय की माझं आत्ता कुठंतरी करिअर सुरू झालंय आणि बऱ्याच गोष्टी आहेत की मला अजून त्या पुढं करायच्या आहेत. बरेच माझे मूव्ही आहेत, आयटम सॉन्ग आहेत, परत अल्बम सॉन्ग आहेत, खूप काही आहे. तर ते प्रेक्षक वर्गांसाठीच आहे, म्हणून मी एवढ्या लवकर तर लग्न करणार नाही.
पण अशा गोष्टी ऐकल्यावर घाबरायला नाही होत, टेन्शन नाही येत ह्या सगळ्या प्रकारचं?
येत हो येतं का, कुठ मलाच नाही, प्रत्येक मुलीला येतं की काय होईल पुढं. आणि ती ती म्हणजे जो ज्याच्यासोबत ती लग्न करते तिचा माइंड की याच्यासोबत आपल्याला आयुष्य घालायचंय तर हा कसा पाहिजे. हा तर खरंच म्हणजे ते पैसा पाणी त्याला काय करायचंय. मला एक कळतं की पोरगा जो असेल कोणी तो खरंच स्वभावाने चांगला पाहिजे आणि प्रेम करणारा पाहिजे. बाकी पैसे आपण पुढं मागं कमवतोच, काय पुढं आयुष्यात बरंच काही आहे, फक्त आपण निवडणारा जो साथीदार आहे तो खूप चांगला निवडावा बस. आणि पोरींनी आई वडिलांना न सांगता कुठलंही काम करू नये. Thank you thank you.
तर नक्कीच हगवणे, vaishnavi hagawaneच्या मृत्यू प्रकरणानंतर खरं तर लग्न या विषयाबाबत सुद्धा गौतमीची काही स्पष्ट मत आहेत आणि ती स्पष्ट मतं सुद्धा तिने लोकमतच्या माध्यमातून मांडली आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत.